काय झालं बाबांना?
त्यांना ना चालता नाही येत.
असं.
पायात पाय अडकतात.
पाय पाय अडकतंय. किती दिवस त्रास आहे बाबांना?
एक वर्ष झाले.
याच पद्धतीने चालता येतं का?
हा.
अच्छा. झोपा. असं असं काही दुखत नाही ना? पण असा पाय केला का हा वाकडा राहतो, हा वाकडा राहतो इकडे. आणि हा पायाचं असं दुखतंय?
हा, थोडं.
कुठं दुखतं?
इथं.
इकडे दुखतंय ना?
हा.
सरळ होतं का असं? हा बी वाकडाच उभा राहिला. हा बरा आहे त्या मानाने. हा जास्त. हात न लावता कुठं, कशाला न लावता. हा, चला, बरोबर बरोबर. आणि खाली बसून उठून बघा आता. इकडे या.
काठी जरी चाललं तर काय हरकत नाही.
या.
स्वतः त्यांचे कार्य केलं.
बसा, खाली बसा, खाली बसा आता. हळूच बसा, बसा हळू. हा, बरोबर. हा, उठा आता, उठा. मगाशी तुम्हाला पकडून आणलं होतं, आता मोकळं चालता यायला लागलं ना? तर एकटे चालशाल ना इकडं पुढं? हा. सर्व प्रकारचे उपचार करून थकला असाल तर एक वेळ Ganpat Maval pain relief सेंटरला अवश्य भेट द्या.